तुम्ही बी चालल्या का माझी काल ती?
हो.
हे बघा, अशी काय साडी आणलेली आहे.
सरळ.
हा ऋतूसाठी ड्रेस आणला. हा रे बा,
मले होईन तू ड्रेस आई.
आली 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 थांब.
आई.
हो, मग कपडे बघ, घरी जाणे ना आपल्याला.
हा ड्रेस मले होईन आई पण.
कोमल नमस्कार. तुला तर झोपी आली बाय बाई.
नमस्कार.
सांगू घाली नाही.
विचारून पाहतील घालत असेल तर घालीन.
काय दिली बोल, सांगते दिलं. हो, ठेवणे अर्थ मग.
नमस्कार रोहिणी. नमस्कार.
नमस्कार.
चला.
ठेवून अर्थ नाही मग ते त्याच्यामुळे.
बरं माई व काळा सामान आहे पा. कोमलची तयारी झाली आणि आता रोहिणीची तयारी झाली.
ए यो घाल. काळा ड्रेस.
काळा नाही घालते तू, कुठंच घालतो काळा तरी पटत. ही साडी ही कशाची हो साडी?
ये भी ड्रेस मेरा है.
ही साडी किसकी है?
काय माहिती.
ही दुकान आहे
सानू, यो घालशील का?
हिंदी सारखीच आहे ना.
म्हणजे
छान आहे.
मस्त आहे.
घालती मग? ठेव देऊ का मग? राहू ठेव.
घालून जाईल मी, जाऊ द्या घरी.
हा.
मग ते ना फिटिंग करायची गरज नाही ना.
ठेव बाजूला. हा ठेव.
हा.
तो नाही आला, तो इथे होत बी नाही दिले.
ते होणार नाही मॅम. जाऊ द्या, घाली घाली तू घाली मस्त.
हा
बघ एकदा घालून बघ एकदा माग.
ते काढ.
आई पाय बरं.
ही ओढणी चांगलीच आहे.
आई फिटिंग होईल नाही आई. आई कलर चांगला वाटत माझा.
नाही होत.
ही त्याची सातव्याची साडी.
ते ठेव एक एक सगळ्या. ह्या बॅगा तुम्ही विकत आणल्या काय मग?
नाही हो.
मग
आम्हाला बॅग नाही.
ए तुमच्या भावाची कधी कशाची?
हे एक साखरपुड्याचं, साखरपुड्याचं हे विचारते मॅच होत ते
साखरपुड्याचं माझ्या तशी साडी.
अशी साडी आहे का तुमची मामी?
आहे की?
ऑलरेडी मामी
हा.
हा
नाही नाही, वेगळी नाही ग.
अशी साडी आहे.
का तुला ब्लाऊज शिवलेले की साडीवरचा?
नाही.
हे काय
का हो?
शिवीन आता. राहू दिलं हे शिवताय.
हे स्टॉप आहे की काय साडी आहे का मामी?
मग नुसतं ब्लाऊज कोण घालते विचारते मग?
घातलीच नाही, एकदा बी घातली नाही.
किती साडी होती मग ही?
हे स्टॉप आहे.
किती साडी होती?
काय माहिती.
दिवाळी साड्या होत्या ना, दोघीच दोघं सारख्याच आणल्या तुम्हाला?
नाही नाही, हे दुसऱ्या दिवाळीची.
नाही ना, विचारते कथी करायची साडी दोघी सारख्याच घेतलं ना तुम्हाला?
नाही नाही, बॅग
दिवाळीची नाही ते मनीष ताई.
मग
मला द्यायला आलेली, होळीला आली ती.
हो का?
पहिली होळी माझी.
हा
आणि ती चैची आलेली मला. तुम्ही आलते ना, आलते ना होळीची घेऊन? हा, हे बी टाकून दे तुमचं.
ते टाकून दे.
मामाचे कपडे त्याच्यात भरताय.
नाही म्हणता म्हणता रोहिणी बाई साड्या किती रोहिणी चापशी.
काही नाही.
हा तरी म्हणते नाहीच मापाशी, नाहीच मापाशी.
प्रत्येक बाईकडे साड्या असून साडी म्हणती नाहीच म्हणून.
आणि नेसत नाही फसत नाही कोमल साडी कधी. हा
हा, प्रत्येक बाई साडी असून म्हणती
ओ my, तू बी तशीच आहे.
काढ काढ काढ
नाही माझ्याकडे साडी.
एवढं साड्या तुम्ही करता काय पण?
काढ लवकर काढ. बसच नाही बसत दुसरी बॅग काढ अजून एक.
हा.
ती वरची बॅग काढत नाही का तू?
एवढं साड्या तुम्ही करता काय?
काढते ना, त्यांची त्यांची कपडे बसून लय मोठे त्याच्यात.
कपाटात ठेवायसाठी.
मग त्यांचे कपडे कशात टाकणार?
कपाट खाली पडतील ना. कपाट भरेल भरेल दिसलं पाहिजे म्हणून सगळ्या त्या साड्या.
मग पण प्रत्येक घडी मारलेली, एकची घडी मारलेली, प्रत्येक घडी मारलेली साडी आहे.
मामा म्हणलं म्हणजे आता कपाट नको घेता मामा, बाया साड्या साड्या करता त्या.
किती बसून त्या साड्या हो?
बसता सगळ्या साड्या बसता काढ तू.
मी द्या ठेवते.
ती बसते
अजून ते अजून बसता.
नाही, याच्यात लागणार नाही, त्याच्यात ठेवते काही साड्या.
हे इकडल्या साईडून बसते.
बसता ना.
चैन नाही लागणार.
ही खोलून दे साडी गेली काय
चैन चैन नाही प्रॉब्लेम.
चैन नाही लागणार ना मॅडम.
खोलून दे बेटा.
हा ना, बस इकून एक बसतो एक साडी द्या.
येऊ.
तुम्ही बी चालल्या का आजी काल ती?
हे बघा, अशी काही साडी आणलेली आहे.
सरळ.
हा. ऋतूसाठी ड्रेस आणला. हा रे बा, लावली का?
मले होईन तू ड्रेस आई.
आली आली आली, थांब.
आई,
हो, मग कपडे बरोबर घरी जाणे ना आपल्याला.
हा ड्रेस मले होईन आई पण.
थांब जरा.
नाही नाही, घर
हा,
ड्रेस मले होती ना.
चालत नाही. पप्पा, आपले पप्पा वाट पाहताय घरी.
मस्त मोठं ताट.
पप्पा घरी वाट पाहताय आपली.
आणि याच्यावरती बाई पॅन्ट आहे अशी काही.
वाव, मस्त आहे पॅन्ट.
नाही म्हणतो तू घरी जायचं.
हे ड्रेस वरच होती.
हा, उद्या घालून घेऊन जा.
हा, आणि ह्या दोन साड्या आणलेल्या आहे. हे बघा, हलक्याच आणल्या मी ना, जास्त काही भारी नाही आणल्या, कारण
सोडला. हे दप्तर घेतो तू?
हे घालून घेतो ना मग.
की नाही मी दुसरी घालून आजीची
घालून घे, घालून घे. चल.
घालून घे,
हा,
नको, अशी नको,
मस्त आहे.
घालून घे.
अशी काय
घरी
हे घे ना तर.
आणली.
जायला पाहिजे नाही दप्तर?
आता तुम्ही म्हणसाल ताई साडी
मस्त आणला कलर.
नाही घेऊन येशील का?
कितीची आणली, तर या दोन 500-500 रुपयाची आणल्या मी ना, 1000 रुपयात दोन साड्या आणल्या
मीच घेऊन येतो. नाही हो.
हा, मस्त आहे.
घरी नेसायले दररोजचे.
अरे,
बघा,
मग जेवढी महाग तेवढी हे होते आई.
एकदम भारी लागतं ते.
पण मग घरी नेसायला पाहिजे तर हलक्या साड्याच नव्हत्या माझ्यापाशी. थांब आत्या, त्याला जायची गाडी पाहुण्यावर जा बरं.
सर्व पाहुणे गेले वाटतं घरी,
हा ना,
आपच राहिले.
आपण
बघा हा रे, हा रे.
ओ बापरे, लाईट
आणि ही आत्यासाठी आणलेली आहे बघा,
कोणाला आणली ती?
ही आत्याला, आपल्या आजीला.
हो का?
आणि आपल्या लहान आत्याला आता काठापदरात साडी दिली आईनं
आता पाहिजे.
बघा.
ऋतू घरात आण.
आणि कोमलच्या मम्मीला सुद्धा काठापदराची आईले, म्हणजे कोमलच्या मम्मीले, अजून आपल्याला आणि आत्याले आणि मोठ्या तिघीले एक सगळ्या सारख्या काठापदर सारख्या साड्या दिल्या. पण मग ही हा एकच कलर आहे फक्त. हे मी आणल्या घरी नेसायला पाहिजे मला, काठापदर साडी नाही पाहिजे म्हणलं.
गेलं गेलं गेलं.
घेसान तर मला अशा साड्या घ्याव्या हलक्या फुलक्या. तर मग भाऊ म्हणे भारी घे, पण मला नाही, मी एक नाही घेत म्हणलं, दोन घेते, पण मग मी हलक्या घेते म्हणलं, मला दररोज नेसायला पाहिजेत. मग त्यांनी या दोन दोन दिल्या बघा.
एक गाडी आण ना हिला खेळायला, ही रडती ना, तिच्या वाढती तिकडं.
आण रे गाडी, आण रे लवकर.
अशी काही आहे. आता आम्ही चाललो घरी उद्या,
मी नेते गाडी बाहेर नेते.
हा, कशाला बाहेर नेते आता या दळा तिला खाल्लं पिल्लं की.
तर बॅग भरणं चालू आहे. आणि तुमची दाजी अजून बी आले नाही, मला खूप राग आला तुमच्या दाजीचा बरं. मला म्हणे तू जायच, मी येतोच म्हणे, आणि अजून सुद्धा आले नाही.
पप्पाला काम आहे घरी.
का 2 दिवस बायकोसाठी काढू शकत नाही का?
नाही <laughs> नाही काढू शकत. अमर पप्पा शेतकरी आहे.
की असं केलं सगळ्याच लोकांना काम असतं का, तेच काम करता काय? दुसऱ्या लोकांना काम नसतं का? मग भाऊ भाऊजा येत नाही का माघारी? उडून येत नाही कोणाले? त्यांना काम नसतं, रिकाम तिकडे त्यांच्या घरी नेहमी नेहमी येतील तर. तुमच्या लेकराला घेऊन येऊ द्या, याला घेऊन येऊ द्या.
जाऊ दे, जाऊ दे, आता नाही आले तर नाही आले, आपण जाऊ शकतो.
पण माहित आहे खाली.
जाऊ शकतो, पण मग आता इतक्या लांब चालले, इतक्या लांब आपल्याच्या जावं तर का या लेकराला पाहून जा. लेकरं बिचार जीव लावता, मोठा ताटा जवळ आहे,
जाऊ दे.
समजत नाही का दर्शक बी?
चांगलं दिलं ते
काम तर सगळेच करता, असं कोण नाही त्याच्यावर काम नाहीये.
कुठं कुठं लावायचे ब्रश वापर कुठं कुठं होत होतं.
मग काम करणं भागे, आपण थोडं म्हणतो काम नाही केलं चालेल, मग काम तर करणंच पडतं. जिंदगीभर काम आहे, पण मग काय ना काय थोडाफार टाईम बायकोला द्या, लेकराला द्या.
सगळं घेतलं तेवढं दिलं
मागचं पेज फाडून देतो.
हा. तेवढं कैचिन कापून घे.
काय करता आता मग? जे ऐकेन त्याला सांगा, जे नाही ऐकेन त्याला काय सांगसा.
मग जे ऐकून त्याला सांगणं पडते.
तेच ना, चला मग. मग तेच ना. सोनल आराय मारू नको, पिऊ भीन. चला आता.
झोपलेली आहे परत.
हा, चिव झोपले, पिऊ खेळायला लागली, परी तशी झोपली बिचारी उपाशी. आता या साड्या ठेवून देते मी थैलीमध्ये, कारण खूप लांबचा प्रवास आहे, सकाळीच निघणं पडेल. चला मग आता मी सगळे कपडे भरून घेते आणि तुम्हाला 15-20 मिनिटात भेटते.
हो
बरं बरं.
हा,
पाहू देतो घरी.
बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
मग
बरोबर आहे की आता.
तू म्हणशील व्हिडिओ नाही जाणार तर नाही जाणार, जाणार तर जाणार. तू म्हणता बस झाले एवढे आले बस झाले.
काय झालं बाबू?
मग आता काय करते नाही.
हा,
लागा बाई आपलं कूलर लावणे.
काय देऊ?
राहू दे.
इकडे लाव का?
इकडे इकडे.
इकडे लाव. काय म्हणाल पाहिजे?
काय भाजी?
कूलर आम्हाला लावा लागते म्हणून.
आम्हाला नाही, मला कूलर लाव म्हणले आता.
मग जाऊ का आम्ही झोपायला?
हो, लावून घेते, घे म्हणलं इथं. हा, तुम्ही झोपायला कशाला
बाबा
बस द्या ना जरा, उद्या चालले मग घरी मी.
काऊन काळ्या करतो रे?
बसले म्हणून नाही मी तुम्हाला हवा करायसाठी म्हणलं इकडं कूलर लावून घे.
इकडे लाव ना इकडं.
पाहिलं का, या आजीचं बोलणं चुकीचं आहे का नाही?
इकडे आण ना ते दगड.
बरोबर बोलली आजी.
हो ना, हवा.
चुकीचं बोलली आजी. आजी काय म्हणली, स्पेशल इकडे कर आणि मला कूलर लावून दे.
हो, साऱ्यासाठी साऱ्यासाठी.
म्हणजे आता इथं सगळे लोक बसले आजी, सगळ्याला गरमी व्हायली.
मला नाही बोलली पण.
आपल्याला बी नाही होत आहे,
इकडे हवा नाही लागत ना कोपऱ्यात, तर गरमी व्हायली.
मला बी नाही होत आहे.
दुर्गा, एवढी आम्हाला पण दे मॅटा.
मी ओम भाऊला सांगतो की आजीला केसी लावून द्या, तिथे गेलं स्पेशल रूम द्या.
एक रूम पाहिजे आजी पेसेल मग. दोन लेकरं ना आजी, तीन लेकरं ना आजी.
झंझटच नाही.
बस, एसी लावा आता तिकडे
मग तू आता भाऊला भेटायला आल्याच्या बाद माझ्या घरी येशील का नाही?
काही लावा.
हा,
पाय बा, मी सध्या भाऊच्या भेटीला जात नाही आणि तुया भेटीला येत नाही.
भेटेल नाही म्हणाल मी तुला. आता पुढे चालून समजा तुला यायचं,
आडी मुक्काम करत जाईन ना पहिले.
करशील का? मी तेच म्हणलं का तू बी भाऊ पण
आडी मुक्काम करतच जाईन मग, आडे 2 दिवस मग तिकडं जाईन पुढं.
मी तेच म्हणलं की तू बी
मग अजून पुढं पुढं गेलं तेवढे 2 दिवसाला की अजून आधी येते वापस. मग आडून मग बापाचं काही सामान सामान घेतलं की मी कोण घरी आहे की नाही?
हा राहिलं.
राहिलं सुरेल आहे की आता जमलं की नाही?
हो, मग लोकांना पेक्षा आपण काय फरक पडू राहिला?
मग
बरोबर.
आहे की माझी
हम्म.
झोपणं माहित हो ना.
हम्म.
झालं, चाल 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 झालं का? मग तुझं कंडक्टर झालं दादा.
मग कूलर का
दादा,
ते कालपासून हवा कम माराल ते.
ओ दादा,
पण जळून नाही दादा मोटर.
दादा, मी काय म्हणायला लागले, ते वमाच्याला बी कंडेन्सर लावणं पडतं, ते हा फेकत नाही.
असं आहे का?
त्याचं बिंगमिंग चालतं.
हिच्या याला दोन कंडेन्सर देऊन टाक.
एक चालूच आहे.
कशाला वरडायला लावते त्याला?
आता कंडेन्सर पाहिजे बाबा, द्या दादा, देऊन द्या आम्हाला कंडेन्सर.
द्यावं दादा.
चालू आहे.
याच्या लावलं की ते कंडेन्सर द्या.
हिला दोन कंडेन्सर आणा उद्या. हिची फॅनची स्पीड कमी झाली.
याला चहा पाहिजे पा बरं आता. हे पा, घडीत वाजले 11, 11:30 वाजले.
चहा रे.
याला चहा पाहिजे, काय करसा?
आवर.
चहा कोण प्यायला लागलं? नको रे रामा, अरे जेवण करायला वापस येईल.
ते चल आई.
चला मग, जास्त काही मोठा व्हिडिओ करत नाही, व्हिडिओ एवढाच करते. चल सगळे.
तो पोरग लहान.